तर बघा शेतकरी बांधवांनो, आपण ह्या ठिकाणी P3302 ह्या वाणाची पीक पाहणी करण्याकरता आलेलो आहे. या ठिकाणी प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये मक्का हे वाण, मक्का हे पीक लागवड करतात, कारण की मक्का हे आपल्याकडचं मुख्य पीक आहे. आता P3302 हे आपल्याला काय म्हणतं? सर्वात प्रथम P3302चा तुमच्या पाठीमागे इथे एक बॅनर लावलेला आहे. तुम्ही ज्यांना दिसत नसेल ते इथे येऊन बघू शकता. त्याच्यावरती लिहिलेलं आहे, काका थोडं इकडे सरकाल, प्रत्येक परिस्थिती सहन करण्याची क्षमता. आता प्रत्येक परिस्थिती सहन करण्याची क्षमता म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे मागील 3 वर्षापासून अनिश्चित पाऊस आहे. कधी वेळेवर पडतो, कधी वेळेवर पडत नाही, कधी जास्ती पडतो, कधी कमी पडतो, कधी वारं वावदान येतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या P3302 या वाणाची उभं राहण्याची किंवा प्रत्येक परिस्थिती सहन करण्याची क्षमता तुम्हाला 3302 मध्ये दिसून येते आहे. ह्या वर्षी मागच्या वर्षी मध्ये दिसणार नाही. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे बाबा, तुमच्या मागे काय लिहिलेलं आहे?
उभी राहण्याची.
उभी राहण्याची क्षमता. आता उभी राहण्याची क्षमता म्हणजे काय पाटील साहेब?
इकडे.
त्या तुम्हाला बरेचदा अशी अडचण आली असेल की एखाद्या वेळेस जर वारं वावदान आलं, जोराची हवा सुटली की बरीचशी मक्का काणी होऊन जाते किंवा पडून जाते.
हॅलो. इकडे ये. कॅमेरा कुठे काम आहे?
परंतु अशा परिस्थितीमध्ये P3302 का उभी राहते तर ते मला समजून सांगायचं आहे.
बोल.
पण तुम्ही म्हणाल माझं गावचं गाव 100% पडून गेलं तरी 3302 उभं राहिलं पाहिजे, तर असं शक्य आहे का?
हा हा.
ज्या वेळेस तुमचं इतर वाणामध्ये जर 30-40% नुकसान होत असेल पडण्याचं, त्यावेळेस P3302 1% सुद्धा नुकसान होणार नाही. परंतु ज्यावेळेस तुमच्या गावातले पत्र उडून जातील त्यावेळेस मात्र कठीण आहे. परंतु ह्या ठिकाणी जर इतर वाहनामध्ये 30-40% क्षेत्र हे वारा वावदानामध्ये पडत असेल तर त्या ठिकाणी 3302 का पडत नाही? याच्या मुळा बघा तुम्ही, याच्या ज्या मुळा आहे ह्या अतिशय लांब आणि खोलवर जाणाऱ्या मुळा आहे. त्याच्यानंतर याचा जो जारवा म्हणतो आपण, हा जारवा बघा, हे मातीला किती घट्ट पकडून बसलेला आहे. आणि हे फक्त घट्ट पकडून का बसतं किंवा याचे मुळं का लांब आहे, याच्या मागे विज्ञान आहे, याच्या मागे शास्त्र आहे, याच्या मागे संशोधन आहे. म्हणून हे वारा वावदानामध्ये उभं राहण्याची क्षमता याची सर्वाधिक आहे. त्याच्यानंतर इकडे काय म्हटलेलं आहे बाबा दादा तुमच्या मागे?
कमी कालावधीत अधिक उत्पन्न.
कमी कालावधीत अधिक उत्पन्न.
आता ह्या ठिकाणी P3302 सोडून इतर वाण लावणारे किती शेतकरी आहे ज्यांनी 3302 लावलेलं नाहीये?
751 म्हणा किंवा इतर वाहन कोणते लावतात?
तेव्हा कोणती संशोधन आपाची कोणची ती?
ॲडव्हान्स आहे.
आडवंट आहे.
असे किती शेतकरी आहे ज्यांनी पायोनियर सोडून लावलेलं आहे? घाबरायचं काही कारण नाही, तुमच्यासाठीच कार्यक्रम आहे. असे किती शेतकरी आहे? बस 2 ते 3 शेतकरी, बाकी सगळ्यांनी पायोनियर लावलेलं आहे.
काही पायनर, काही आरवंट आहे.
आडवंटा पण आहे.
बरं, ज्यांनी पायोनियर आणि ॲडव्हान्टा दोन्ही लावलेला आहे असे किती शेतकरी आहे?
समा त्याकडे कोणची आहे?
हात वर बिंदास्त करा ज्यांनी पायोनियर पण लावलेला आहे आणि ॲडव्हान्टा पण लावलेला आहे, किंवा पायोनियर आणि इतर कंपनीचं.
करा ना बाबा, उभं करा ना असं विदाऊट काय असं खाली आकडेला सारखं
तुम्हाला इथे फरक काय समजून द्यायचा आहे, एक गोष्ट लक्षात घ्या.
कर ना, तू बी लावेल ना, कर उभं कर.
आता या ठिकाणी P3302 म्हणतं कमी कालावधीत येणारा वाण किंवा कमी कालावधीमध्ये येणारं पीक. कमी कालावधी, जसं की आपण 9/6/2024 ची लागवड आहे, आज हा 90 दिवसाचा प्लॉट आहे. या कणसांना तुम्ही हात लावून बघा, याचे दाणे तुम्हाला कसं वाटतात, भरलेले वाटतंय? हे उद्या जरी थ्रेशिंग केलं तर काही अडचण आहे याला? जर इतका कमी कालावधीत येणारा मक्का P3302 सोडून इतर कुठल्याही कंपनीकडे आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही. आता याचा फायदा काय? ठीक आहे, आला बाबा कमी कालावधीत, याचा फायदा काय? मागच्या वर्षी किंवा ह्या वर्षी सुद्धा अनिश्चित पाऊस होता, कमी पाऊस होता, आणि ज्या ज्या वर्षी कमी पाऊस पडतो त्या त्या वर्षी कमी कालावधीत येणारा मक्का वाण हा आपल्याला इतर वाणाच्या तुलनेमध्ये लवकर परिपक्व होतो आणि 1 किंवा 2 पाण्यामध्ये देखील उत्पन्न देऊन जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना ज्यांना कोळ कांदे लावायचे आहे, उन्हाळी कांदे लावायचे आहे, इतर वाणाच्या तुलनेमध्ये हा 10 ते 15 दिवस लवकर येणारा असल्यामुळे तुम्हाला कांद्याची लागवड जी आहे ही मशागत लवकर करता येते आणि कांद्याची लागवड लवकर करता येते. आणि ज्या ज्या वर्षी शेतकऱ्याचा कांदा लवकर निघतो, सुरुवातीचा कांद्याचा भाव हा नंतरच्या कांदा भावापेक्षा जास्ती असतो. तर अशा परिस्थितीमध्ये इमर्जन्सीमध्ये जर शेतकऱ्याला कांदा विकायचा असेल तर जो सुरुवातीला कांदा विकला जाईल तो देखील चांगल्या दरामध्ये विकला जाईल. अशा ह्या सर्व गुण संपन्नानी भरलेला P3302. त्याच्यानंतर मागे तुम्ही एक अजून त्याचा गुणधर्म आहे, काय म्हटलेलं आहे? अधिक दाण्याची सरासरी.
अधिक दाणे.
आता अधिक दाण्याची सरासरी म्हणजे काय, काय असेल बरं? अधिक दाण्याची सरासरी काय असू शकतं, काय अंदाज वाटतं या?
याच्या असणाऱ्या लांबीवरती किंवा गोलाईवरती किती दाणे भरलेत, हा महत्वाचा पॉईंट आहे.
अगदी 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 बरोबर काकांनी उत्तर दिलेलं आहे, पण याच्याही पुढे जाऊन सांगतो.
आपण बघताना एकच बघतो की याच्या आडव्या लाईनी किती आणि उभ्या लाईनी किती, परंतु कोणीही दाण्यांची सरासरी म्हणजे शेलिंग पर्सेंटेज, शेलिंग पर्सेंटेज आजपर्यंत ऐकलेला आहे कोणी?
आणि उभ्या किती? बरोबर. हा, नाही.
कोणीच ऐकलेलं नाही. कोणी काढलेलं आहे? कोणी शिकवलं आहे तुम्हाला? कोणीच शिकवणार नाही, कोणी सांगणारही नाही. हे एक शास्त्र आहे. शेलिंग पर्सेंटेज याचा एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला काय म्हणतो? हा फॉर्म्युला म्हणतो की तुमचं दाण्याचं वजन भागिले कणसाचं वजन गुणीला जर 100 केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला दाण्याची सरासरी निघेल. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही 10 कणसं घ्याल, 10 कणसाचं वजन करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याचे दाणे वेगळे करायचे, दाण्याचं वजन करायचं. हे दाण्याचं वजन भागीला कणसाचं वजन गुणीला 100 जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमची दाण्यांची सरासरी किती आहे, म्हणजे शेलिंग पर्सेंटेज किती आहे हे तुम्हाला दिसून येईल. आणि ज्या वाणामध्ये शेलिंग पर्सेंटेज दाण्यांची सरासरी 85% पेक्षा जास्ती येते ते वाण सर्वाधिक उत्पन्न देणारं असते. आणि जर याची शेलिंग जर आपण आज ह्या ठिकाणी करून बघितली तर याची शेलिंग पर्सेंटेज कमीत कमी 87 ते 88% आहे, जे की इतर वाण पायोनियर सोडून तुम्ही लावता त्याच्यामध्ये शेलिंग पर्सेंटेज हे 75 ते 80%च आहे. म्हणून ह्या ठिकाणी P3302 ह्या वाणाचं उत्पन्न तुम्हाला इतर वाणापेक्षा 3 ते 4 क्विंटल जास्ती मिळते. याचं शेलिंग पर्सेंटेज का बरं जास्ती येत असेल? तसेच झाडं इतर वाणाची आहे, तसेच बिट्ट्या इतर वाणाची आहे, तसेच दाणे इतर वाणाची आहे, परंतु त्यातल्या त्यात याच्यात काय फरक आहे? याच्यामध्ये फरक हा आहे की याची आतली जर बिट्टी तुम्ही बघाल तर इतर वाणापेक्षा बारीक आहे.
बारीक आहे.
त्याच्यानंतर याच्या आडव्या लाईनी जर मोजाल, आडव्या लाईनी इतर वाणामध्ये 12, 14, 16 असतात, परंतु पायोनियरच्या 3302 या वाणामध्ये 16, 18, 20, 22 पर्यंत आडव्या लाईनी जाती, शेवटच्या 22 लाईनीपर्यंत जातं.
हा, बरोबर. शेवटचे 22, शेवटचे 22 लाईन आहे गोलाई 22.
आणि उभ्या रांगा जर मोजल्या, उभ्या रांगेतले जर दाणे मोजले तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतर वाणामध्ये 30 ते 35 एवढे दाणे मिळतील, परंतु पायोनियरच्या तुम्ही कणसाचे उभ्या रांगा मोजल्या, उभ्या रांगेतले दाणे मोजले तर किमान 40 ते 45 दाणे मिळतील.
एका लाईन
45 भरतातच.
तर
45.
45 भरतात.
45 भरतात.
चांगलं लांब कणीस असलं तर त्याला 45.
हा फरक आपण बघत नाही. मी ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून बघता का?
नाही.
काही गोष्टी असू शकता, बघत असाल तुम्ही, परंतु आपण काय करतो, हे जे कणस झाडात लागलेले असता, हे कणस चांगला हातभर दिसलं की एकदम जोरदार झाड आहे माझं, एकदम जोरदार वाण आहे. परंतु एक लक्षात घ्या, पायोनियर सोडून जे इतर वाण तुम्ही लावता ना, ह्या पायोनियरमध्ये एखादं कणीस ओपन करून बघा, तुम्ही 2 ते 3 सालपटा काढल्याबरोबर कणीस ओपन होईल.
आताच्या
हे बघा, झालं ओपन. परंतु इतर वाहनामध्ये जर तुम्ही हे कापडं खोलाल तर कमीत कमी याच्यावर 10 ते 15 कापडं राहतात. त्याच्यानंतर ते कणीस ओपन होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की इतर वाहनाचं कणीस हे मोठं आहे, परंतु हे कणीस तुम्हाला उत्पन्न देणारं नसतं ज्याच्यामध्ये कापडं जास्ती असतं. हा तुम्हाला फरक कोणीही समजून सांगणार नाही. याच्या व्यतिरिक्त अजून तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे की आपण अजिबात रोजच्या शेती मशागतीमध्ये किंवा शेतीच्या व्यवस्थापनामध्ये लक्ष घालत नाही. मी तुम्हाला कुठलंही भाषण सांगणार नाही. मला माहिती आहे इथे आलेला प्रत्येक शेतकरी सक्षम आहे आणि नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची ओळख हे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात आणि इतर देशात सुद्धा आहे. परंतु आपण कुठल्या गोष्टीचं निरीक्षण केलं पाहिजे किंवा तुमचे काही प्रश्न उत्तरं असतील तर आपण मंडपात बसून सोडवूया. तर सर्वांनी एकदा मंडपात बसून घ्यायचं.
चला.